जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक चारशे एकोणपन्नास या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: अगा अंधारुची देखावा तेजे, मग तो फेडीजे बोलीजे, तैसे ज्ञानिया नाही दुजे जे तो मारी. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे सूर्याने अंधार दूर करावा हे शक्य नाही, कारण सूर्याला अंधार माहीतच नाही, म्हणून हे असंभव आहे. त्याचप्रमाणे आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झालेल्या जीवास आयाम आत्मा ब्रह्म याची जाणीव होते आणि हा तो सर्वव्यापक आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी तो व्यापलेला आहे याची जाणीव होते आणि म्हणूनच त्यास पापपुण्य संभवत नाही. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे नदी गंगेस जाऊन मिळाल्यानंतर तिला पवित्रता प्राप्त होते किंवा अग्नी अग्नीच दुसऱ्या अग्नीला जाऊन मिळाल्यानंतर कोणाला चटका बसणार, तर ते शक्यही नाही. त्याचप्रमाणे आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झालेल्या व्यक्तीस पापपुण्य संभवत नाही. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय राम कृष्ण हरी.